तुम्ही आजपर्यंत मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातनं गेलेल्या आमदारांची पाच पाच वर्षाची कारकीर्द आठवा. कुणी किती कामं केली, कुणी काय केलं. माझा दावा आहे, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, मी स्पष्ट बोलतो, मी खरं आहे तेच बोलतो, मी कामाचा माणूस आहे. मी आपल्याला सांगतो की ह्या मतदारसंघात मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून सगळ्यात जास्त निधी आणि विकास कोणाच्या काळामध्ये झाला असेल तर तो देवेंद्र भुयारच्या काळामध्ये झाला. चार हजार तीनशे बहात्तर कोटी रुपये. मला पत्रकार मित्रांना सांगायचं, ही माझी यादी, ही यादी चेक करावी. मी काय सांगतोय आणि खोटं काहीतरी तुम्हाला फसवतोय ही माझी भावना नाही.
काम करत राहू, काम करत आलोय.